माऊलीच्या प्रतिभेबद्दल बोलाल. हा, मी थकणार नाही, तुम्हाला भूक लागेल पण हे संपणार नाही. मला म्हणायचं काय की झाडं लावा हे तेव्हा सांगून ठेवलंय, इतकं प्रतिभेचं ज्ञान आहे आणि तरी पण ज्ञानोबा आहे असं म्हणत नाही की हे प्रयत्नाचं आहे, हे माझं ज्ञान प्रतिभेचं आहे. ते म्हणतात हे प्रसादाचंच आहे. ही ज्ञानोबारायांची कृतज्ञता आहे. हे मोठे लोक फार छान असतात. सोपे बोलू का, मोठ्या लोकांना काय सुविधा मिळतात हे बघण्यासाठी त्यांच्यासोबत जाऊ नका. ते मोठे कशाने झाले त्यांचं जगणं बघायला त्यांच्यासोबत जा, त्यांच्यासोबत. महाराजाची गाडी भारी आहे असं म्हणू नका, त्या गाडीत 500 किलोमीटर बसल्यावर उतरता येत नाही, हे पण बघा विठाला. हा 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 हा. आणि मला असं म्हणायचं, महाराजांनी भारी गाडी वापरली आहे म्हणणं संप्रदायाचा अपमान आहे. कोणत्याही गाडीपेक्षा आमचा महाराज भारीच असतो. कोणत्याही गाडीपेक्षा महाराज, या गाडीचं काय ते कोणीही वापरतं, ते त्याला काही विशेष नाहीये. मला म्हणायचं काय आहे की या सगळ्या गोष्टी ज्ञानोबारायांचे आणि तरी पण ते प्रसादाकडेच का म्हणतात, कारण मोठ्या लोकांची धारणा आहे. सांगतो आपल्याला, ज्या परंपरेनं आपला हा मेंदू सजग केला आणि हृदय प्रेमाने आर्द्र केलं. मी असं अजिबात म्हणणार नाही की वारकऱ्याच्याच घरी सावळाराम बाबांचा फोटो पाहिजे. तुम्ही कोणत्याही संप्रदायाचे असा, तुम्हाला सावळाराम महाराजांचा फोटो घरात ठेवण्याचा आहे, कारण वेगवेगळ्या संप्रदायाची उपासना करण्याची भावना आमच्या मनात निर्माण ज्यांनी केली त्या पहिल्या शेतकऱ्याला कसं विसरता? विठ्ठल. माझं काही म्हणणं नाही, आखर रेशन कार्ड लावा पण आधार कार्ड लावा ना. विठ्ठल. हा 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 हा. सावळाराम महाराज तळोज्याला जायचे, त्यांची भेट वाकळणच्या धोंडू भटजींनी घालून दिली होती, बरं का रमेश महाराज. आणि मग ते जायचे आणि तिथे गेल्यानंतर वामन बाबां जे बोलतील ते ऐकायचे. महाराज लोकांजवळ गेल्यावर ऐकत जा विठ्ठला. त्याच्यामुळे ऐकून घेणारा गुरु आणि वकील लोकांना आवडतो, जाऊ द्या मला काही म्हणायचंय. पण महाराज तिथं बसायचे आणि गुरुदेव जे बोलतील सहज त्यांच्या ऐकता गोष्टी. एक दिवस वामन बाबांनी एक विषय काढला आणि सावळाराम महाराजांनी विचारलं, सावळारामा हे तुला माहित आहे का? पटकन चरुणाला म्हणाले, हो, हे हा दृष्टांत आम्हाला माहित आहे. वामन बाबांनी बोलायचं थांबवलं. परत जाताना वैकुंठवासी सावळाराम महाराज ओरडले चरुणानांवर, काय की आपल्याला जरी माहीत असलं तरी आपले गुरुदेव जेव्हा ती गोष्ट सांगायला घेतात त्यावेळेला आपण तितक्याच श्रद्धेने ते ऐकलं पाहिजे, कारण त्यावेळेला त्यांच्या सांगण्यातून काही वेगळं येतं.
ही भावना त्या श्रद्धास्थानांच्या प्रती आहे. ज्ञानोबाराय आपल्या ज्ञानाला परंपरेचं का म्हणतात? ते प्रयत्नाचं असतानाही आणि प्रतिभेचं असतानाही. महाराज म्हणतात गुरुचा प्रसाद झाल्याशिवाय तुमचे प्रयत्न फळाला जात नाही आणि प्रतिभा जागी होत नाही. त्यामुळे दोन्ही ज्ञानाला कारण प्रसादाचंच ज्ञान आहे. आणखी सोपं बोलतो, या बाबतीत आपण प्रामाणिक नसलो तर कृतज्ञपणाचा आरोप येईल. जे जिथून आलंय त्याचं श्रेय तिथं दिलंच पाहिजे. कारण सगळीकडे चोर, तुम्हाला काय वाटतं कीर्तनातून फक्त चपला चोरीला जातात असं वाक्य पण जातात विठ्ठला. हो, आमच्यातले एकाने लिहिलं, सत्य परेशान हो सकता है पराजित नाही. हा बाप, अरे ते टेम्पोवाल्याची फिलॉसॉफी, तू कुठं तुझं नाव घालतो ते. मला म्हणायचं काय, जे जिथून आलं त्यापरी तुम्ही कृतज्ञ असले पाहिजे. भीम दादाला अशी एक विद्या येत होती, म्हणजे त्यांनी जर एखाद्या झाडाच्या बुंद्यावर जर फटका मारला ना गदेचा, त्या झाडाची अख्खी फळं गळायची आणि त्यांचा आपोआप ढीग लागायचा. ही विद्या कोणाकडे होती? भीमदादाकडे. हे कळलं कोणाला? दुर्योधनाला. आणि तो दुर्योधन झाला अस्वस्थ. आपल्याकडं काही नाही याने येणारा अस्वस्थ पण समजू शकतो, पण कोणाकडं काही आहे याचा अस्वस्थ पण फार डेंजर राहतो. त्याला झोपच येईना. शेवटी त्याने त्याच्या अपशकुनी, आपल्या शकुनी मामाला विचारलं. त्याचं खरं नाव तेच पाहिजे विठ्ठला. हो, त्यांनी विचारलं, अरे शकुनी मामा झोपच येत नाही म्हणे. झालं काय, झालं काय? अरे तुला माहितीये का तू करतोस काय? म्हणजे काय ते त्या भीमाला काय काय आयडिया आहे माहितीये का तुला? आयडिया आहे का? ते म्हणाले काय आयडिया आहे त्याच्याकडं? अरे त्याने जर झाडावर फटका मारला ना, अख्खी फळं अशी बदा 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 पडतात आणि त्यांचा आपोआप ढीक लागतो. शकुनी म्हणाला ते छान आहे, आपण ते आपल्याकडे नाही ना, मग आता म्हणाले काहीतरी करायला पाहिजे, ती विद्या आपल्याला यायला पाहिजे. दुर्योधन म्हणाला की ते नेमके कोणत्या इन्स्टिट्यूटमध्ये ट्रेन झाली त्याचं नावच सांगत नाही. कोर्स कुठे केला तो सोर्स सांगायचाच नसतो. मग आता करायचं काय? शकुनी म्हणाला एक मदत मी तुला करू शकतो, मामा म्हणून एवढी मदत माझी तुला होईल. म्हणजे कोणती? तुला विद्या मिळवून देता आली नाही तरी त्याची घालवता येईल. काही लोकांना स्वतःची लाईट आणता येत नाही विठ्ठला, त्यांना दुसऱ्याची बरोबर घालवायची माहिती असते. तो म्हणाला मला आपल्याला विद्या आणता येणार नाही पण त्याची घालवी. ते म्हणाले मग अशुभ काम को देरी क्यों, अशुभ काम को. तो निघाला तसाच शकुनी गेला भीमाकडे आणि भीमाला विचारलं, हे तब्येतीने छान असलेली माणसं लवकर खुश होतात. तो म्हणाला, भीमा काय तुझ्याकडे कला आहे, विद्या आहे, त्या झाडाच्या बुंद्यावर फटका मारला की सगळी फळं गळतात, त्याचा एकदम ढीग लागतो.
खरंच असं आहे का? खरंच? भीम म्हणाला चला लगेच डेमो. त्यांनी झाडाच्या बुंद्यावर मारला फटका, सगळी फळं पडली, त्याचा ढीग लागला. शकुनी म्हणतो माहिती खरी आहे. ते म्हणाले पण भीमा ही विद्या गुगलवर नाहीये, तिकडं तर काही मिळत नाही, तुला कशी काय सापडली ते सांग, तुला कुठून मिळालं ते सांग ना, तुला कुठून आलं हे. भीमदादाला त्यावेळेला लाज वाटली. भीमदादा म्हणाला ती विद्या माझी मलाच अशीच आली. ती विद्या भीमाला एका भिल्लाने शिकवली होती. जसं भीम म्हणाला की ही विद्या माझी मलाच येते, गुरु परंपरेचं नाव झाकलं. शकुनी मामा आतून खुश झाला, मोहीम फत्ते. पण खरंच बिघडलंय का नाही याचाही लोक अंदाज घेऊन जातात बरं. त्यांनी सांगितलं भीमा एक झाडाची फळं पाडली, दुसऱ्याची पाडून दाखव. भीमाने दुसऱ्या झाडाच्या बुंद्यावर फटका मारला, झाडं पडली, काय झाडावरची फळं पडली, ढीग लागला नाही. काय कारण? जिथून आलंय त्या स्रोताचं विस्मरण. ज्ञानोबाराय म्हणतात अंतःकरणातली माझी कृतज्ञतेची भावना आहे आणि ती असावी. स्वातंत्र्यवीर सावरकरांना एकाने विचारलं होतं की देशाला स्वातंत्र्य मिळालं तर हे कोणाचं म्हणून तुम्ही सांगाल? त्याचं कारण असं आहे, मेहनत करताना फार सगळेच असतात, विठ्ठला विठ्ठला, हा हा हा, पण श्रेयाच्या वेळेला भलतेच थावतात. आणि महाराज मला अजून पण आपल्या इतिहासावर डाऊटच आहे का? अहो या स्वातंत्र्याच्या इतिहासात आपल्या माणसांची नावच नाही आहेत. मला असं वाटतं लढायला नव्हते असं आहे, लढायला आपल्यासारखी तर माणसंच नाही. पुनरावृत्ती करतो, मला सांगायला आवडतं. पंढरीच्या वारीत त्या आगरी धर्मशाळेच्या समोर प्रदक्षिणेत एक मावशी भेटली मला. साधारण आहे ना एक 25 तोळ्याची गंठन होती गळ्यात, 25 तोळे. आता काय भाव आहे? काल कोण गेलं तर त्यांनीच बोला विठ्ठला. मी तिला म्हटलं मावशी ते पोलीस बोंबलून जीव चालले त्यांचा, दागिने जपा, मुलांना सांभाळा, तुम्ही 25 तोळेवाली कुठे चालली पुढं? कोणी हिसका मारला नेली तर बसशील बोंबलत, आणि पुन्हा वारीच्या नावाने क्रेडिट. हल्ली लोक कीर्तनात चप्पल गेली तरी महाराजाच्या नावाने सांगतात, त्या महाराजांच्या कीर्तनाला गेलो तेव्हा चप्पल गेली, काय इन्शुरन्स काढला काय विठ्ठला? तू परत वारी बदनाम करशील, हा तुझी गंठन गेली म्हणून. ती म्हणाली महाराज चोर माझ्याजवळ थापडीने पारीन तर कशाला. मला काय म्हणायचंय, 10 लाखाच्या पंढरीच्या वारीत 25 तोळ्याची गंठन जी घालून जाते आणि ती म्हणते चोर आला तर एका थापडीत पाडीन, त्यांनी ब्रिटिशांना दणकवायचे ठेवले असतील. विठाला विठाला.
आणि ही आपली महत्ता आपल्याला कळत नाही. ही आपली सगळ्यात मोठी समस्या आहे महाराज, ही सगळ्यात मोठी समस्या आहे आपली. आपण या बाबी ध्यानात घेणं नितांत आवश्यक आहे. जिथून जे आलं, मला म्हणायचं काय, त्याच्या प्रती आमच्या अंतःकरणामध्ये अत्यंत कृतज्ञता पाहिजे. सावरकरांना विचारलं की कोणाला श्रेय द्याल स्वातंत्र्याचं, सावरकरांचं एक वाक्य सांगतो आपल्याला, आपल्याला लक्षात येईल. ज्यांना काही सावरता येत नाही, करता येत नाही, त्यांनी सावरकरांबद्दल बोलू नये. विठ्ठला. सावरकरांचं वाक्य असं आहे, सावरकर म्हणाले, गणपतीला दुर्वा वाहताना ज्यांनी कोणी प्रार्थनाही केली असेल की माझी भारत माता स्वतंत्र झाली पाहिजे, हे स्वातंत्र्य त्याचं सुद्धा आहे, असं माझं मत आहे. मग एवढं थोडं ज्याच्याकडून घेतलं त्याच्याविषयी इतके कृतज्ञ, ज्या परंपरेनं ज्ञानाचं भांडार खुलं केलं ज्ञानोबा त्यांना विसरतील? आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. या सगळ्या परंपरेचं मूळ भगवान आदिनाथ आहे. नादि गुरु शंकरा लागूनी शिष्य परंपरा, बोधाचा संसारा झाला जो अमुखी. भगवान महादेवापासून ही परंपरा आहे आणि ते गुरु आहेत सकळ सिद्धांचे. सकळ सिद्ध म्हणजे आपल्या प्रमाणात आपल्याला सिद्ध संख्या माहिती आहे. 84 सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा हा सुख सोहळा. सिद्धांची संख्या अशी आहे, पण तत्वज्ञान सिद्ध शब्दाचा अर्थ व्यक्तीपेक्षा तत्व असं घेतं. आणि सिद्ध होण्याचे भगवद्गीतेच्या परंपरेने मानलेले मार्ग तीन आहेत: कर्म, उपासना आणि ज्ञान. विठ्ठला.